नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर Mahiti Kata या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की केंद्र सरकारचे ओ बी सी जात प्रमाणपत्र कसे काढायचे. मित्रांनो, याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, सेंट्रल ओ बी सी कास्ट काय आहे, ते कसे काढायचे, त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र लागतील आणि त्याचा जो उपयोग आहे तो कशासाठी आहे, म्हणजेच तुम्हाला ओ बी सी कास्ट हे कशासाठी काढावं लागते, ही सर्व माहिती आपण आज येथे पाहणार आहोत. जर सेंट्रल गव्हर्नमेंटचा म्हणजेच केंद्र सरकारच्या नोकरीसाठी जसे की यू पी एस सी असेल, एस एस स्टाफ सिलेक्शन असेल, आर्मी असेल किंवा नेव्ही असेल किंवा एनी अदर म्हणजेच वेगळ्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या भरती निघतात, या भरतीसाठी जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ओ बी सी caste certificate लागते. तर हे ओ बी सी caste certificate जे आहे ते आपण आज पाहणार आहोत. बरोबर यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स काय आहेत ते आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला तर म्हणजे आपले आधार कार्ड आहे, जे की आपले आधार कार्ड प्रत्येक वेळेस लागते, ते आधार कार्ड आपल्याला ते जोडायचे आहे. तुमच्याकडे राशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, पॅन कार्ड असेल तर ई डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे जोडायचे आहेत. त्याचबरोबर नातेवाईकाची कास्ट इथे जोडायची आहे, म्हणजेच ओ बी सीमध्ये तुमच्या नातेवाईकाची जर कोणाची कास्ट काढलेली असेल तर ती एक कास्ट तुम्हाला इथे जोडायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची टी सी किंवा प्रवेश निर्गम इथे जोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या नातेवाईकाचा म्हणजेच तुमचे वडील, तुमचा चुलता किंवा आजा आजोबा असेल किंवा आजी असेल किंवा चुलती असेल यापैकी एक जणाच्या तुम्हाला ते टी सी किंवा प्रवेश निर्गम इथे जोडायचा आहे, ज्यावर तुमची जी कास्ट आहे त्या कास्टचा उल्लेख असणे गरजेचे आहे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला जे लावायचे जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला ते भरून जोडायचा आहे. तो ॲप्लिकेशन फॉर्म फॉर्म या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करा आणि तो भरून येथे अपलोड करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वंशावळ द्यायची आहे. तर मित्रांनो, वंशावळचा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तेथून वंशावळचा पी डी एफमध्ये तो फॉर्मॅट डाउनलोड करा, प्रिंटआउट काढा आणि तो भरून येथे अपलोड करा. मित्रांनो, यानंतर तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा द्यायचा आहे, म्हणजेच एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा म्हणजे तुम्ही काय जोडू शकता, तर यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये जर कोणाचा जन्म एकोणीसशे बहात्तरच्या अगोदर म्हणजेच एकोणीसशे सदुसष्ट असेल, पासष्ट असेल, सत्तर असेल किंवा साठ असेल असा असेल तर त्यांचा प्रवेश निर्गम तुम्हाला ते जोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा खासरा इथे जोडू शकता. जर तुमच्याकडे खासरा नसेल तर तुम्ही तुमच्या जुनी सातबारा काढून इथे जोडू शकता. नंतर जे लास्टचे डॉक्युमेंट्स आहेत ते म्हणजे तुम्हाला तुमचे तीन वर्षाचे तहसीलचे इन्कम सर्टिफिकेट इथे जोडायचे आहे. मित्रांनो, इन्कम सर्टिफिकेट कसे काढायचे यावर आपण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तसेच वरच्या साईडला जो व्हिडिओ दिसत आहे त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा व तुमचे इन्कम सर्टिफिकेट काढा. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला एका बंचमध्ये रेडी करायचे आहेत आणि पूर्ण डॉक्युमेंट्स रेडी झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, ओ बी सी कास्टचा जो फॉर्म आहे तो तुम्ही दोन प्रकारे भरू शकता. तर मित्रांनो, दोन प्र ते दोन प्रकार कोणते आहेत ते आपण आता पाहूया. तर एक म्हणजे तुम्ही आपले सरकार वेबसाईटवर जाऊन स्वतः लॉग इन करून भरू शकता किंवा दुसरा म्हणजे तुम्ही V L E log in म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊनही तुमचा फॉर्म भरू शकता. नंबरची प्रोसेस आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून तुमचा फॉर्म दाखल करा. मित्रांनो, या पद्धतीत जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तर ही जी प्रोसेस आहे ही खूप लेंथली प्रोसेस आहे, म्हणजेच या प्रोसेससाठी खूप टाइम लागतो किंवा तुमचे जे मोस्टली कास्ट सर्टिफिकेट आहे ते होईल की नाही याची तुम्हाला गॅरंटीही घेता येणार नाही. म्हणजेच जर तुम्ही स्वतः लॉग इन करून किंवा आपले सरकारवर स्वतः न्यू रजिस्ट्रेशन करून जर तुम्ही ओ बी सी कास्टसाठी ऑनलाईन फॉर्म भरून जर फॉर्म तहसीलला पाठवला तर तुमचे कास्ट सर्टिफिकेट होईल का नाही किंवा टाईम किती लागेल याविषयी सांगता येत नाही. म्हणजे तुमचे कास्ट कधी कधी होत पण नाही आहे, तसेच फॉर्म पेंडिंग पडत आहेत. त्यामुळे आपण आज आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र असाल, सी एस सी संचालक असाल किंवा जर तुम्ही लाभार्थी असाल तर या सर्वांसाठी हा व्हिडिओ गरजेचा आहे. तर चला मग आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन ओ बी सी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कास्टचा फॉर्म कसा भरायचा हे आपण आता पाहूया.
कोणत्या एका सर्चमध्ये यायचे आणि त्या आल्यानंतर आपले सरकार हा जो कीवर्ड आहे मी तुम्हाला टाईप करून दाखवत आहे, तो कीवर्ड तुम्हाला टाईप करायचा आहे आणि एंटर करायचा आहे. त्यानंतर बघा आपले सरकार एक नंबर जे वेबसाईट आलेले बघा, आपले सरकार dot Maha online dot G O V dot in he website तुम्हाला ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे आपण आता आपले सरकारच्या होम पेजवर आलो आहोत. येथे आल्यानंतर तुम्हाला ही जी वेबसाईट आहे बघा वरच्या ॲड्रेस बारमध्ये येथे दिलेली आहे. ही वेबसाईट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, आपले सरकार dot Maha online dot G O V dot in, तेथून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. तर पहा, यानंतर तुम्हाला आता खालच्या कोपऱ्यामध्ये जो टॅब दिसत आहे बघा, new user registration and V L E log in, तर यापैकी न्यू युजर रजिस्ट्रेशन टॅब यावर क्लिक करून तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता आणि V L E log in यावर क्लिक करून आपले सरकारवर जाऊन व्ही एल ईचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर आपण आता एक नंबरचे ऑप्शन जे अगोदर पाहिलं होतं ते होतं V L E log in. तर आपण V L E log in कसं करायचं हे मी तुम्हाला एकदा दाखवतो. चला V L E log in या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन घेऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर व्ही एल ईवर च्या खालच्या साईडला जे ऑप्शन होतं तिथे तुम्हाला क्लिक करून लॉग इन I D आणि पासवर्ड तुमचा क्रिएट झालेला असेल तो टाकून लॉग इन करायचा आहे. बघा एक नंबरचा ऑप्शन आता मी तुम्हाला इथे क्लिक करून दाखवतो.
त्यानंतर बघा खाली तुम्हाला जो फॉर्म आहे हा फॉर्म येथे भरायचा आहे. आपण आता होमवर क्लिक करूया आणि व्ही एल ई लॉग इनवर फॉर्म कसा भरायचा हे पाहूया. यानंतर बघा V L E log in या बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपले सरकारच्या वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली लॉग इन करायचं आहे. तुमचा I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि तुम्ही या वेबसाईटवर आलात हे पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट वेबसाईट दिलेली आहे. तुम्ही मेनू बारमध्ये क्लिक करून मध्ये वरच्या साईडला ऑप्शन आहे बघा, येथे तुम्ही ओ बी सी हा कीवर्ड टाईप करा आणि सर्च करा. त्यानंतर तीन नंबरचे ऑप्शन बघा, central government O B C caste certificate यावर <clears throat> क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर central government O B C certificate हा जो फॉर्म आहे तो आपल्याला आता भरायचा आहे. त्यासाठी कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. खालच्या साईडला बघा कंटिन्यूचं बटन आहे छोटंसं, या बटनवर क्लिक करूया. त्यानंतर आपली भाषा मराठी असल्यामुळे फॉर्म ओपन होत नाही, आपल्याला इंग्लिश करावं लागेल आणि कंटिन्यू करायचं आहे. पहा अशा प्रकारे आता central government O B C caste सर्टिफिकेटचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो येथे ओपन झालेला आहे. सर्वात पहिले आपल्याला आता श्री कुमार जे असेल ते घ्यायचं आहे म्हणजे, आणि त्यानंतर तुमचे नाव तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये टाईप करायचे आहे आणि टॅब द्यायचा आहे. तुमचे नाव ॲटोमॅटिकली मराठीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला वडिलाला संबोधायचे आहे श्री किंवा, त्यानंतर वडिलाचे नाव टाईप करा आणि टॅब करा. वडिलाचे नाव मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमची जन्मतारीख लिहा, जन्मतारीख न चुकता टाका आणि टॅब करा. तुमचे वय ॲटोमॅटिकली आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जेंडर चेंज करू शकता, नसता तेच ठेवा. त्यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर टाका ज्यावर तुम्हाला मॅसेज येईल, म्हणजे कंप्लीट झाल्याचा मॅसेज तुम्हाला पडेल. त्यानंतर तुमचा ईमेल I D टाका, ईमेल I D टाका. तुमचा ईमेल I D तुम्हाला न चुकता इथे टाकायचा आहे, त्यावर कॉन्टॅक्टसाठी इन्फॉर्मेशन होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस घ्यायचा आहे. ॲड्रेस बारमध्ये तुम्ही तुमच्या घर नंबर, गावाचे नाव, नगरचे नाव, गल्लीचे नाव जे काय असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तर बघा जिल्हा तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्ही तुमचे गाव निवडा. या गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक सिलेक्ट करायच्या आहेत. त्यानंतर तुमचा पिनकोड टाका, तुमच्या एरियाचा जो पिनकोड असेल तो. त्यानंतर तुमचा व्यवसाय टाका, तुम्ही काय व्यवसाय करता, विद्यार्थी आहात, इंजिनियर आहात, स्टुडंट आहात, ते असेल ते. त्यानंतर तुम्हाला आता बेनिफिशियल सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला कोणासाठी कास्ट काढायचे आहे, स्वतःची असेल तर स्वतः करा, नसता नातेवाईक असेल तर नातेवाईक घ्या, आपण स्वतः करणार आहोत. त्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर आता खूप महत्त्वाचा टॅब आहे तो म्हणजे तुमची जी कास्ट आहे, म्हणजे तुमची जी जात आहे ती जात तुम्हाला इथून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्या जातीमध्ये मोडता, तुम्हाला कोणत्या कास्टमधून कास्ट सर्टिफिकेट काढायचे आहे ती कास्ट तुम्हाला इथे घ्यायची आहे.
आणि कास्ट घेतल्यानंतर आता आपल्याला आपला जो धर्म आहे तो धर्म निवडायचा, म्हणजे आपली जी कॅटेगरी आहे बघा ती ॲटोमॅटिकली येथे येऊन जाईल. कॅटेगरी आल्यानंतर आता आपला धर्म घ्यायचा आहे, हिंदू, मुस्लिम, शीख जो धर्म असेल तो धर्म येथून निवडा. त्यानंतर तुमच्या वडिलाची माहिती तुम्ही येथे परत एकदा ॲड करू शकता किंवा वरची ॲटोमॅटिकली खाली आली आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचा व्यवसाय टाका. तुमच्या वडिलांचा जो व्यवसाय असेल तो व्यवसाय येथे निवडायचा आहे आणि व्यवसाय निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचा ॲड्रेस टाकायचा आहे. फादर फॅमिली डिटेल म्हणजे तुमच्या वडिलाचा ॲड्रेस तुम्हाला ते लिहायचा आहे. जसा वरती लिहिला होता तोच ॲड्रेस तुम्हाला ते परत लिहायचा आहे. ॲड्रेस म्हणजे डिस्ट्रिक्ट, तालुका आणि गावाचे नाव तुम्हाला इथे निवडायचे आहे. न चुकता जी वरच्या साईडला माहिती घेतली होती ती येथे निवडा. त्यानंतर तुमचा पिनकोड येथे टाका, जो पिनकोड आपण वरच्या साईडला टाकला होता तो. त्यानंतर रिझन लिहा, तुम्हाला कशासाठी कास्ट सर्टिफिकेट हवा आहे. मी इथं शिक्षण लिहित आहे, तुम्ही तुमचं रिझन लिहू शकता. त्यानंतर ॲफिडेविट यस ठेवायचं आहे तुम्हाला आणि ॲग्री ॲक्सेप्ट करायचं आहे आणि प्रोसेस करायचं आहे. तर पहा, आपण प्रोसेस या बटनवर क्लिक केल्यानंतर आता जे आपण डॉक्युमेंट्स पाहिले आहेत, upload your documents, click here to upload document या बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपण जे डॉक्युमेंट्स स्कॅन केले आहेत ते डॉक्युमेंट्स आपल्याला इथे ॲड करायचे आहे. तर सर्वात पहिले आपल्याला आता या लिस्टमधून जे डॉक्युमेंट्स असेल ते तुम्हाला निवडायचं आहे आणि चूज फाईल या बटनवर क्लिक करून तुम्हाला डॉक्युमेंट्स ॲड करायचे आहेत. बघा, मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी डॉक्युमेंट्स ॲड करून दाखवतो. पहा, कास्ट सर्टिफिकेट ऑफ अंकल म्हणजे आपण चुलत्याचे कास्ट सर्टिफिकेट इथे जोडणार आहोत. तर सिलेक्ट करूया caste certificate of Rajkumar uncle. आपण अंकलमध्ये चुलत्याचे कास्ट इथे जोडूया. त्यानंतर लिस्टमधून घेतलेला आहे बघा आपण अंकल, ॲड बटन आणि ओके करा. तर पहा, कास्ट सर्टिफिकेट आपले ॲड झाले आहे. त्यानंतर चूज फाईल, चूज फाईलवर क्लिक करून आपण आता वंशावळ ॲड करूया. तुम्हाला वंशावळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती डाउनलोड करा. त्यानंतर अदरमध्ये जा आणि वंशावळ हा कीवर्ड टाईप करून पिवळ्या कलरचे जे ॲड बटन आहे त्या बटनवर क्लिक करा आणि डॉक्युमेंटमध्ये वंशावळ ॲड करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आपण इथे स्कॅन करून ठेवले आहेत ते तुम्हाला जोडायचे आहेत. बघा, अदर, अदरमध्ये तुमचे Aadhaar card, PAN card, ration card एकत्र स्कॅन करायचं आहे आणि अदरमध्ये येऊन तुम्हाला अदर डॉक्युमेंट्स हा कीवर्ड टाईप करायचा आहे आणि ॲड करायचा आहे. मित्रांनो, अदर डॉक्युमेंट्स ह्या जो टॅब आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला इथे Aadhaar card, PAN card, driving licence, ration card जे काही असेल सर्व एकत्र पी डी एफ करून अदरमध्ये जाऊन अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आता आपण टी सी अपलोड करायचे आहे, म्हणजेच वडिलाची टी सी असेल, नातेवाईकाची टी सी असेल, स्वतःची टी सी असेल, जे काय असतील ते इथे अपलोड करायचे आहेत. बघा, आपण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट स्वतःचे अपलोड केले आहे. त्यानंतर आता स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आपण अंकलचे ॲड करूया. अंकल किंवा वडील असेल, नाही हे वडिलाचे असल्यामुळे आपण वडिलाचे ॲड करूया. School leaving certificate of father. त्यानंतर आपल्याला आता त्यांचे बर्थ सर्टिफिकेट असेल तर ते करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म, आपण ॲप्लिकेशन फॉर्म इथे स्कॅन केला आहे, तो फॉर्म इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून तो भरून तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त काही डॉक्युमेंट्स असतील, जसे की तुमचा फोटो असेल किंवा तुमचे काही दुसरे डॉक्युमेंट्स असतील, जसे की तुमचे उत्पन्न असेल, आपल्याला तीन वर्षाचे उत्पन्न इथे लागणार आहे, तर ते इन्कम सर्टिफिकेट पण तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. Income certificate by three years हे तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि ॲड बटनवर क्लिक करून ॲड करायचं आहे. तर पहा, ॲड बटनवर क्लिक केल्यानंतर ओके करा. आपले डॉक्युमेंट जे आहेत ते ॲड झालं आहे. अशा प्रकारे आपले जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते आपण आता ॲड केले आहेत. एक वेळेस सर्व डॉक्युमेंट्स तुमचे चेक करून घ्या की बरोबर सर्व डॉक्युमेंट्स ॲड झाले आहेत का. एखादा राहिल्यास ॲड करा आणि झाले असतील तर खालच्या साईडला कंटिन्यू बटन आहे, ते कंटिन्यू बटनवर क्लिक करून तुम्ही सबमिट करू शकता. किंवा एखादे डॉक्युमेंट जर राहिले असतील तर आपण इथे पाहत आहोत बघा, आपले एखादे डॉक्युमेंट स्कॅन केलेलं असे आहे आणि आपण अपलोड नाही केलं असं जर असेल तर तुम्ही एक वेळेस चेक करून घ्या, जेणेकरून तुमच्या कास्टला त्रुटी येणार नाही. येथे फोटो आहे बघा, फोटो पण आपण येथे अपलोड करूया. तर पहा, ॲप्लिकंट फोटो या नावाचा जो ऑप्शन आहे ते घेऊन आपण येथे फोटो अपलोड बटनवर क्लिक करूया आणि अपलोड करूया. तर पहा, अशा प्रकारे आपले सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाले. तर आता कंटिन्यू करूया. तुम्ही व्ह्यू किंवा डिलीटही करू शकता. तर चला कंटिन्यू करूया. कंटिन्यू केल्यानंतर आता तुम्हाला लाईव्ह तुमचा कॅमेऱ्याने फोटो घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेब कॅमेरा असणे गरजेचे आहे. जर वेब कॅमेरा नसेल तर तुम्ही फोटो अपलोड येथे करू शकता, पण तुम्हाला तुमच्या सेतूमधील कस्टमरचा फोटो अपलोड करायचा आहे. घरचा फोटो चालणार नाही, पासपोर्ट फोटो पण चालणार नाही. अपलोड करा आणि ओके करा. त्यानंतर प्रोसेस करा. तर पहा, प्रोसेस केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे. सी एस सी वॉलेटमधून आपल्याला आपले जे पेमेंट आहे आपल्या कास्ट सर्टिफिकेटचे तेहतीस रुपये, ते पेमेंट आपल्याला सी एस सी वॉलेटमधून आपल्याला कट करायचे आहे. तुम्ही आधार कार्ड लिंक असेल तर आधार कार्डून करू शकता, पण मोस्टली सी एस सीवरूनच करा, जेणेकरून तुम्हाला त्रुटी किंवा प्रॉब्लेम येणार नाही. तर चला पे नाव या बटनवर क्लिक करूया आणि आपल्या आता पेमेंट कंप्लीट करूया. तर पहा, अशा प्रकारे तुमचा I D number, तुमचे नाव, तुमचे काय डॉक्युमेंट्स आहे सर्व माहिती आली आहे. येथे पासवर्ड टाका आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. तुमच्या नावाची एक वेळेस स्पेलिंग पण येथे चेक करून तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या सी एस सीचा वॉलेटचा I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तुमचा फॉर्म कंप्लीट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी रिसिप्ट मिळेल ती तुमच्याकडे घ्यायची.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा व आपला येणारा व्हिडिओ जो असेल तो कोणत्या मुद्द्यावर हवा, म्हणजेच तुम्हाला कोणचे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, ज्यावर आम्ही व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्णपणे सहाय्य करण्याची सहाय्य करू. व मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्याकडे पोहोचेल आणि नोटिफिकेशन बारमध्ये जाऊन तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, जर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा जर प्रॉब्लेम असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा व तुम्हाला कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ हवा आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही त्या विषयावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सहाय्य करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपला. धन्यवाद.